काय करू राहिला शिवा? शिवा, काय शिवा, काय करू राहिला? चांगली काढ ना. काय करू राहिला? हा, काय करू राहिला? फोटो काढू का? काय करू राहिला पण तू? अशी चांगली काढ ना मग. हम्म? बस झाली आता, बस झाली ना. चांगली दिसत नाही ती. हम्म. बस झाली ना आता, बस झाली आता. जाय जाय ना आता, काढ ना, संपून जाईन रांगोळी शिवा. बस झाली. हम्म? हा, तिकडं गोळा घरात. बस झालं ना, घरात आहे ना.